नमस्कार. एखादा यशस्वी व्यवसाय उभा करायचा असेल तर एक भन्नाट कल्पना पुरेशी असते का? बऱ्याच जणांना असंच वाटतं. पण जुलिया ऑस्टिन त्यांच्या आफ्टर द आयडिया या पुस्तकात एक वेगळीच गोष्ट सांगतात. त्या म्हणतात की खरी कसोटी कल्पनेची नसते, तर ती प्रत्यक्षात कशी आणली जाते याची असते. तर आजच्या या विश्लेषणात आपण एक कल्पना आणि एक यशस्वी कंपनी यांच्यात नक्की काय फरक असतो हे समजून घेऊया आणि पाहूया की अंमलबजावणी म्हणजेच एक्झिक्युशन इतकं महत्त्वाचं का आहे. एक उत्तम कल्पना ही केवळ सुरुवात असते. खरं आव्हान ते प्रत्यक्षात आणण्यात असतं. आणि खरं तर हाच विचार सगळ्यात महत्त्वाचा आहे. कल्पना आपल्याला खूप उत्साहित करतात, मोठी स्वप्न दाखवतात, पण ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी जी मजबूत अंमलबजावणी लागते ना, तीच एका यशस्वी व्यवसायाचा खरा पाया असते. मग प्रश्न असा आहे की एक उत्तम दूरदृष्टी, एक ग्रेट विजन असूनही गोष्टी कुठे चुकू शकतात? प्रॉब्लेम हा आहे की अनेक संस्थापक आपल्या कल्पनेच्या इतके प्रेमात पडतात की त्या पलीकडच्या गोष्टींकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष होतं. चला तर मग पाहूया की फक्त कल्पनाच पुरेशी का नसते. आणि याच दुर्लक्षामुळे स्टार्टअप्स सुरुवातीच्या काळात काही सामान्य पण खूप मोठ्या चुका करून बसतात. आपण अशाच चार मोठ्या चुकांबद्दल बोलणार आहोत. हे असे काही धोके आहेत जे सुरुवातीला पटकन लक्षात येत नाहीत. तर या चार चुका आहेत. पहिलं, कल्पनेवर जास्त आणि अंमलबजावणीवर कमी लक्ष देणं. दुसरं, कर्मचाऱ्यांच्या यशासाठी योग्य वातावरण न तयार करणं. तिसरं, ऑपरेशनल एक्सलन्सकडे म्हणजे दैनंदिन कामकाजातील उत्कृष्टतेकडे दुर्लक्ष करणं. आणि चौथा म्हणजे कंपनीच्या वाढीसोबतच समस्यांनाही वाढू देणं. आता आपण यातली प्रत्येक चूक जरा सविस्तरपणे पाहूया. पहिली आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे आपल्या विजनचा, आपल्या दूरदृष्टीचा ध्यास घेणं. संस्थापक जेव्हा फक्त मोठ्या चित्रावरच लक्ष केंद्रित करतात, तेव्हा ती दूरदृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी लागणाऱ्या लहान सहान पण अत्यंत महत्त्वाच्या सिस्टम्सकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. आणि मग होतं काय, ती कल्पना फक्त एक स्वप्नच बनून राहते. आता दुसरी चूक, ती म्हणजे असं समजणं की फक्त टॅलेंटेड लोक असले की झालं. नाही, केवळ हुशार लोकांना एकत्र आणून कामं होत नाहीत. जर टीमकडे काम करायची स्पष्ट प्रक्रिया नसेल, प्रत्येकाची भूमिका काय आहे हे ठरलेलं नसेल आणि त्यांना योग्य फीडबॅक मिळत नसेल, तर उत्तम प्रतिभेचाही पूर्णपणे वापर होत नाही आणि सगळा गोंधळ उडतो. तिसरी चूक आहे कोणत्याही स्ट्रक्चरशिवाय वेगाने पुढे जाण्याचा प्रयत्न करणं. स्टार्टअप्सना नेहमीच लवकर प्रगती करायची घाई असते, पण या घाई गडबडीत ते अशा प्रक्रिया तयार करायला विसरतात ज्या पुन्हा पुन्हा वापरता येतील, ज्या स्केलेबल असतील. आणि याचा परिणाम, कंपनी जशी वाढते तसा गोंधळही वाढत जातो. आणि शेवटची चौथी चूक, समन्वयाशिवाय वाढणं. जेव्हा कंपनी लहान असते तेव्हा कम्युनिकेशनमधल्या छोट्या छोट्या चुका किंवा तुटक प्रक्रिया चालून जातात. पण कंपनी जसजशी मोठी होते तसतशा याच लहान समस्या खूप मोठ्या बनतात आणि संपूर्ण ऑपरेशनल सिस्टमला खिळखिळं करून टाकतात.
बरं, तर मग या चुका टाळायच्या कशा? त्यासाठी आता उपायांकडे वळूया. एक मजबूत पाया तयार करण्यासाठी आपलं लक्ष फक्त विजनवरून हटवून ऑपरेशनल एक्सलन्सवर, म्हणजेच कार्यान्वयन उत्कृष्टतेवर केंद्रित करावं लागेल. हा एक खूप महत्त्वाचा बदल आहे. म्हणजे बघा, नेत्यांना दोन गोष्टींमध्ये संतुलन साधावं लागतं. एका बाजूला आहे सुरुवातीची आवड आणि दूरदृष्टी, म्हणजेच पॅशन आणि विजन, आणि दुसऱ्या बाजूला आहे प्रक्रिया आणि रचना, म्हणजे प्रोसेस आणि स्ट्रक्चर. या दोन्ही गोष्टींना सारखंच महत्त्व देणं गरजेचं आहे. मग नक्की काय करायला हवं? पहिली गोष्ट म्हणजे विजन आणि स्ट्रक्चरमध्ये संतुलन साधा. टीमला यशस्वी होण्यासाठी कामामध्ये स्पष्टता द्या. सुरुवातीपासूनच ऑपरेशनल शिस्तीला प्राधान्य द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक चांगली संस्कृती आणि समन्वय निर्माण करण्यासाठी वेळ आणि पैसा गुंतवा. आता या सगळ्या गोष्टी प्रत्यक्षात कशा आणायच्या? त्यासाठी आपण नेत्यांसाठी एक सोपी पाच कलमी कृती योजना पाहूया. ही योजना कोणत्याही स्ट्रॅटेजीला वास्तवात आणायला नक्कीच मदत करेल. ही योजना एकदम सोपी आहे. पहिलं, आपल्या कामाच्या पद्धतींचं परीक्षण करा. दुसरं, कामगिरीवर नियमित फीडबॅक देण्यासाठी एक प्रणाली तयार करा. तिसरं, कंपनीच्या वाढीसोबत वाढू शकतील अशा रचना तयार करा. चौथं, सतत शिकण्याची संस्कृती जोपासा. आणि पाचवं, रोजची कामं कंपनीच्या मोठ्या ध्येयांशी जोडलेली राहतील याची खात्री करा. तर आपण या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. या सगळ्या चर्चेतून जर एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती ही आहे की अंमलबजावणीच सर्व काही आहे. हाच या सगळ्याचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा धडा आहे. हे वाक्य अगदी मनावर कोरून ठेवण्यासारखं आहे. केवळ कल्पना कंपन्या तयार करत नाहीत, त्यांची अंमलबजावणी करते. एक उत्तम कल्पना ही फक्त एक शक्यता असते, पण उत्तम अंमलबजावणी त्या शक्यतेला वास्तवात बदलते.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपल्या मोठ्या कल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी कंपनीची ऑपरेशनल सिस्टीम, तिचं इंजिन खरंच तयार आहे का? कारण कोणत्याही कल्पनेची खरी परीक्षा तिच्या अंमलबजावणीतच असते.